साहेबांचे दैवत असते तर साहेबांना ते सोडून गेले नसते. तर असं ह्या म्हणण्याच्या गोष्टी असतात, परसेप्शन बिल्डिंगच्या गोष्टी असतात. हे सगळे खरंच अधिकार त्यांनी साहेबांना दिले असते तर ते साहेबांना सोडून गेले नसते. साहेबांनी त्याच्यामुळे एवढ्या थेट गोष्टी सगळ्या लोकांच्या पुढे मांडल्या.
काय बोलले, काय बोलले?
परवा सभा झाल्यानंतर साहेबांशी काही विषयांबद्दल चर्चा करायची होती. आज साहेबांची वेळ होती, त्यासाठी आमच्या मतदारसंघातले काही विषय होते, काही चर्चा करायची होती, त्याच्या संदर्भात साहेबांना भेटायला आलो होतो.
काय बोलले साहेब?
काही नक्की इनपुट्स कुठल्या तयारीच्या दृष्टीने काम करण्याची गरज आहे त्याविषयी सगळे साहेबांनी कानावर घातले आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागतो.
सभेनंतर वातावरण सगळं फिरलंय, कशी सगळी लढत आहे आणि राष्ट्रवादीचाच उमेदवार पुन्हा राष्ट्रवादीच्या समोर येऊ शकतो, तर कसं बघता?
उमेदवार आता साहेब येऊन गेल्यानंतर वातावरण मतदारसंघामध्ये आमच्या अतिशय उत्साहाचं आहे. आमचे सर्व सहकारी असतील, पदाधिकारी एक वेगळ्या जोमाने कामाला लागलेत आणि जनसामान्यापर्यंत पण एक स्ट्रॉंग असा मेसेज गेला आहे आणि ह्याच्या माध्यमातून साहेबांनी सांगितलेले विषय घेऊन आम्ही नक्कीच मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळात जोरात अजून तयारी करतो.
लोकांना पट
साहेब जे टीका करतात ते तुमचे जे पूर्वी आमदार होते, पक्षाचे प्रचारक, साहेबांनी सभेत देखील टीका केली, मात्र त्यांचे पदाधिकारी असतील, पक्षाचे नेते असतील, कोणीच बोलत नाही आहे.
साहेबांनी घेतलेला विषय आमच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी घेण्याची अशी गरज नाही. एकदा साहेब बोलले तो पक्षाचा, आमच्या सगळ्यांचा विषय राहील आणि येणाऱ्या काळामध्ये जे कोणतेही विषय आहे जे आम्ही पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी घ्यायला पाहिजे ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये दिसतील तुम्हाला.
पण तेच आमदार आता बोलतात की साहेब माझे दैवत आहे, साहेबांनी जरी बोलले असले तरी मी त्यांच्यावर काही बोलणार नाही.
हां कान हा मी सोड.
नाही, साहेबांचे दैवत असते तर साहेबांना ते सोडून गेले नसते. तर असं ह्या म्हणण्याच्या गोष्टी असतात, भावनिकतेच्या दृष्टीने बोललेल्या गोष्टी असतात.
साहेब
साहेब जर दैवत असते तर ते साहेबांना सोडून गेले नसते.
ते म्हटले की साहेब माझे कान पकडू शकतात आणि मी एवढा मोठा नाही आहे की
नाही, ह्या परसेप्शन बिल्डिंगच्या गोष्टी असतात. हे सगळे खरंच अधिकार त्यांनी साहेबांना दिले असते तर ते साहेबांना सोडून गेले नसते.
म्हणजे गद्दारी पटली का?
लोकांना बिलकुल पटलेली नाही आहे. तुम्हाला सभेच्या दिवशी तो अंदाज आलेला असेल आणि साहेबांनी त्याच्यामुळे एवढ्या थेट गोष्टी सगळ्या लोकांच्या पुढे मांडल्या.